Bhaskar जाधवांच्या मनात नेमकं चाललंय तरी काय? मुख्यमंत्र्यांनी कायम माझ्यावर लक्ष ठेवावं, आमदार Bhaskar Jadhav यांनी हे सूचक वक्तव्य केलंय आणि भास्कर जाधवांच्या नवीन स्टेटसवरून अंदाज बांधा. काल मुख्यमंत्री फडणवीस यांनी सुद्धा सूचक वक्तव्य केलं होतं आणि त्याला आज प्रत्युत्तर Bhaskar Jadhav यांनी दिलं आणि मुख्यमंत्र्यांचं असंच माझ्याकडे लक्ष असू देत आणि कायम प्रेम असू देत असं Bhaskar Jadhav आज म्हणाले.
मला याची कल्पना नाही. याची कल्पना आपल्याला काय भास्कर जाधवांच्या मनात आहे ते स्वतःच देऊ शकतात. आणि अलीकडच्या काळामध्ये ते कवितांच्या माध्यमातून आणि शेरोशायरीच्या माध्यमातून आपल्या मनातलं अभिव्यक्त करता आहेत. त्यामुळे त्यांचं नवीन स्टेटस जे काही येईल ते तुम्ही बघा आणि त्याच्यावरनं अंदाज बांधा.
मी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो, त्यांनी असं कायम माझ्याकडे लक्ष ठेवावं, चांगल्या बाबतीत मी म्हणतोय लक्ष ठेवावं, कारण इतकं होत असताना आम्हाला निधी देण्यामध्ये ते लक्ष ठेवत नाहीत, आम्हाला निधी देत नाहीत. आमचे जे हक्क आहेत ते आमचे हक्क आम्हाला मिळवण्याकरता अशाच पद्धतीनं ते पुढाकार घेताना दिसत नाहीत. त्यामुळं त्यांनी अशा पद्धतीचं माझ्यावर प्रेम दाखवलं, हे प्रेम त्यांनी माझ्यावर कायम ठेवावं अशी मी त्यांना विनंती करतो.